बिग बॉसमधून एक्झिट घेताच अरबाज पटेलची पहिली पोस्ट, नेमकं काय म्हणाला? बिग बॉस मराठीची सध्या खूप चर्चा पाहायला मिळते. नुकतंच बिग बॉसच्या घरात या आठवड्यातील एलिमिनेशन प्रक्रिया पार पडली. या आठवड्यात घराबाहेर जाण्याच्या प्रक्रियेसाठी निकी, अरबाज, वर्षा, सूरज आणि जान्हवी हे सदस्य नॉमिनेट झालेले होते. या सदस्यांपैकी कमीमध्ये पडल्याने अरबाजचा प्रवास संपला असून तो या आठवड्यात घराबाहेर पडलाय. कॅप्टन असून देखील घरातून एलिमिनेट होणारा अरबाज हा बिग बॉस मराठीच्या इतिहासातील पहिला सदस्य ठरलाय. घराबाहेर पडताच अरबाजने भावूक पोस्ट शेअर केली. बिग बॉसच्या घरात अरबाज आणि निक्कीने एकत्र प्रवेश केला होता. पहिल्या दिवसापासून त्यांची जोडी जमली होती. एवढंच काय तर अरबाजला निक्कीचं डोरमॅट हे संबोधण्यात आलं होतं. मात्र दोघांची मैत्री तरीही तुटली नाही. एकसोबत फिनालेमध्ये जायचं असंही दोघांनी ठरवलं होतं. पण फिनाले आधीच अरबाजला घराचा निरोप घ्यावा लागला. अरबाजचं एलिमिनेशन हे निक्कीसाठी अनपेक्षित आणि धक्कादायक होतं. त्यामुळे निक्की प्रचंड भावूक झालेली आहे. एरवी कचाकचा भांडणारी निक्की ढसाढसा रडताना दिसून आली. अरबाजने घराबाहेर जाताना सगळी भांडणं विसरून निक्कीला साथ दे, ती आता एकटी आहे अशी विनंती जान्हवीला केली. घराबाहेर आल्यानंतर अरबाजने एक पोस्ट शेअर केली. यामध्ये त्याने निक्कीसोबत भावूक फोटो शेअर केले आहेत. कॅप्शनमध्ये त्याने हार्टब्रेक आणि कोमजलेल्या फुलाचा इमोजी शेअर केला आहे. विशेष म्हणजे या पोस्टला अरबाजने शेरशहा चित्रपटातील रांझा हे गाणं लावलेलं आहे. याशिवाय अरबाजने एक व्हिडिओ देखील शेअर केला आहे.